घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पुरातत्व विभागाच्या सूचनेनुसार दुरुस्ती व देखभालीचं काम सुरू करण्यात आले असून मंदिराच्या गाभाऱ्यातील चांदी काढण्याचं काम सुरू झाले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला मूळ प्राचीन स्वरूप देण्याच्या उद्देशाने हे काम हाती घेण्यात आले असून मंदिराच्या गाभाऱ्याला असलेली चांदी काढण्यात येत आहे. यासाठी मंदिर समितीचे सदस्य, प्रतिष्ठित व्यक्ती, पत्रकार व पुरातत्व विभागाचे अधिकारी अशी एक समिती नेमण्यात आली असून या समितीच्या देखरेखीत हे काम सुरू आहे. हे काम 1.5 महिना चालू राहण्याचा अंदाज असला तरी लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तसेच या दरम्यान दर्शनाला येणाऱ्या भाविकांना दिवसभर मूक दर्शन करता येणार आहे, अशी माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी माध्यमांना दिली आहे.
आज श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या पूजेनं विधिवत पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनानुसार आज चांदी काढणे, फरशी काढणे, खालची फरशी, भिंतीची फरशी काढणे व पहाटे 5पासून ते 10:45पर्यंत दर्शन चालू ठेवणे व दिवसभर काम करणे, आज हा विधी चालू झालेला आहे. याच्यासाठी एक संयुक्तिक बॉडी निर्माण केली गेलेली आहे. त्याच्यात काही पत्रकार मंडळी आहेत, काही सर्व प्रमुख मंडळी, उपस्थित मंडळी आहेत. त्यांच्या सल्ल्यानुसार आज होईल. ही जी चांदी सगळी काढतील त्या चांदीला वितळवलं जाणार आहे आणि मग पुन्हा ती चांदी बसवायची का चांदीचं काय करायचं आहे, पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनानुसार होईल.
देवाचं नित्य स्वरूप कसं?
देवाचे सर्व नित्योपचार होणार. पहाटे देवाची नित्यपूजा होणार, देवाचा नैवेद्य होणार, पोशाख होणार, धुपारती होणार, शेजारती होणार. कुठलाही देवाचा नित्योपचार बंद होणार नाही व त्याच्यात कसल्याच प्रकारचा कॉम्प्रोमाइज केला जाणार नाही.
सुरक्षेच्या बाबतीत मूर्तीच्या
सुरक्षितेच्या बाबतीत देवाला डबल ग्लासचा बुलेट प्रूफ ग्लास बसवला गेलेला आहे. त्याच्यात एक कॅमेरा बसवला गेलेला आहे. सगळ्यात पहिले मंदिरातील मूर्तीची सुरक्षा याला प्राधान्य दिलं गेलं आहे.
दर्शनाच्या बाबतीत भाविकांना काय आव्हान असणार?
दर्शनाच्या बाबतीत भाविकांना असं आवाहन केलं जाणार आहे, पुढे अनेक वर्ष आपल्याला हे मंदिर जतन केलं जाणार आहे. मंदिराला आपल्याला जुनं स्वरूप प्राप्त करून देणार आहे. तर आपल्याला एक महिना ते 1.5 महिना त्रास होणार आहे. त्याला आपण मुखदर्शनाच्या बाबतीतून आपण सर्व मंदिर समितीला सहकार्य करावे ही मी आपल्याला विनंती करतो व जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आम्ही पदस्पर्श दर्शन चालू करण्याच्या प्रयत्नात राहू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.